श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. कोणाच्याही मागे मागे न करता स्वतःचा गेलेला मान परत मिळवायचा तर तुम्ही काही गोष्टी ह्या करायला पाहिजेत. बुद्धिमान लोकांना एकटे राहायला आवडते, गर्दीत राहायला आवडत नाही त्यांना. बुद्धिमान लोकांचे मोजकेच मित्र असतात, पण जेही मित्र असतात ते खूप प्रामाणिक आणि हुशार असतात. त्यामुळे तुम्ही बुद्धिमान बना. बुद्धिमान लोक विनाकारण स्वार्थासाठी कधीही मैत्री करत नाही, पण ते मैत्री करतात तर ती शेवटपर्यंत निभावतात. तुमचा मान गेलेला आहे, तुमचा सारखं कोणी ना कोणी अपमान करत आहे आणि तरीही तुम्ही त्यांच्या मागे मागे करता, मग हे काय कामाचं? जिथे तुम्हाला इज्जत नाही, जिथे तुमची किंमत नाही, तिथे तुम्ही न जाणेच योग्य आहे. कुणाच्याही मागे मागे न पळता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल या गोष्टींनी. कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत मिळेल. बघूया त्या कोणत्या गोष्टी आहेत ते तुम्हाला तुमच्या जीवनात अवलंबवायच्या आहेत. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम करावं लागेल ते, ज्या दिवशी एखाद्याने ठरवले की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला तुम्ही तुमच्या आयुष्यातून मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलं आहे त्याला तुम्ही जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काही का तीळ मात्र फरक पडणार नाही किंवा तुमचं काहीही त्याच्या वाचून अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलं असेल तरीही ते तुम्ही त्याला दाखवू नका, त्याला जाणवू देऊ नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने चला. जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपला अपमान होतो तिथे केव्हाही न थांबलेलं चांगलं आणि योग्य. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हे माहीत आहे की समोरच्याला आपले सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड आहे, पण जर समोरच्यालाच तुमची किंमत नसेल तर त्याला धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. त्या व्यक्तीसोबत तुम्ही जोडले जा जो व्यक्ती नेहमीच संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत उभा राहिला आहे, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे तो व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत तुम्ही जोडले जा, स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करा.
जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होतात, जो निघून गेला आहे, तेवढाच वेळ जर का तुम्ही स्वतःसाठी दिला, स्वतःचा आनंद कशात आहे ते शोधण्यासाठी दिला, तर आपल्या आनंदासाठी आपल्याला कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. आपण स्वतः आनंदी राहू शकतो. तुम्हाला जर का हे जमलं तर आयुष्यात कधीही तुम्हाला या गोष्टीची कधीच त्रास होणार नाही की तुमच्या आयुष्यातून कोणी निघून गेला आहे, तुम्हाला एकटं सोडून आणि तुम्ही एकटे आहात. आपल्या मनाला शांत ठेवायचं असेल तर कुठलीही भावना नको, राग नको, द्वेष नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून लढायला शिका, शांत राहून जिंकायला शिका. डोकं जर शांत असेल तर आयुष्याचे योग्य निर्णय नक्कीच तुम्ही घेणार. आणि आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. स्वतःला शांत कसे ठेवणार हे पाहायला शिका. तर स्वतःबद्दल शांत तुम्ही चांगला विचार करून, कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होते नाही, ही गोष्ट अगोदर तुम्ही डोक्यातून काढा. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरतीही अवलंबून नाहीत. काहीतरी मोठं मिळवा, तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा आणि ती कोणत्याही परिस्थितीत ती मिळवण्याचा हर एक प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा सर्व काही गोष्टी तुमच्यासाठी शक्य असतात. तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही. आणि मग कोणी तुम्हाला हर्ट केलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काही एक फरक पडत नाही. तुम्ही या सगळ्यांच्या पलीकडे गेलेले असता, का तर तुम्ही स्वतःसाठी वेळ देता. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना असता कामा नये. लोकांच्या मागे गेला तर लोक हाती लागणार नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे पळाला तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक नक्कीच तुमच्या मागे येणार. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून लगेच व्हिडिओला लाईक करा आणि हे भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करायलाच नको. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला तो मान परत मिळवून देईल जो तुम्ही गमावलेला आहे लोक लोकांच्या मागे पळण्याच्या नादात. आणि स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयाच्या मागे पळा आणि ते मिळवलं, तुम्ही यशस्वी झालात तर लोक आपोआपच तुमच्या मागे येतील आणि तुम्हाला तुमचा मिळ गेलेला मान नक्कीच परत मिळेल. तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्ष ठेवायची की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री द्यायची नाही जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे. आणि आपल्या चांगल्या काळात त्या व्यक्तीला कधीच विसरायचं नाही ज्याने आपल्या वाईट काळात चांगली वेळ आणून दिलेली आहे.
ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जायचं परत जायचं ना त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ परत येऊ द्यायचं. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा स्वतः कमी करून घेत आहात, ज्या व्यक्तीने तुम्हाला तुमच्या संकटाच्या काळी सोडून दिलेली आहे. तुम्ही स्वतःला तर बदलला आहे, पण समोरचा बदलला आहे की नाही याची काहीच खात्री नाही. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात तुम्ही येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचे यश मिळवले आहे आणि ते सहजासहजी नाही, तुमच्या वाईट काळासोबत झगडून, मेहनत करून, संघर्ष करून स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे हे यश. आणि पुन्हा त्याच चुका वापस जर करून पुन्हा त्याच ठिकाणी तुम्ही जाऊ नका, नाहीतर पुन्हा तेच लोक तुम्हाला हलक्यात घ्यायला सुरुवात करतील. वापस येणाऱ्या अशा लोकांना सरळ तुम्ही सांगा की तुझ्या येण्याने किंवा न येण्याने माझ्या आयुष्यात आता मला काही एक फरक पडत नाही. तुझी जी अगोदर जागा होती ती आता नाही, ती जागा आता मी स्वतःला दिलेली आहे. आपल्या मेहनतीच्या बळावर मिळवलेलं यश तुम्ही अशा पद्धतीने गमावत असाल तर तुम्ही मूर्खपणा करत आहात. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही तुमच्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही ह्या करायला पाहिजे. जो तुमच्या आयुष्यातून गेला आहे त्यांना जाऊ द्या, स्वतःला स्वतःशी जोडा, स्वतःच्या भावनांवर तुम्ही कंट्रोल ठेवा, शांत राहा, स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींची भक्ती करा, ती कधीच वाया जाणार नाही. सहमत असाल तर मी देवाचा देव माझा असे टाईप करा. काहीतरी मोठं मिळवाय मिळवा, स्वप्न पूर्ण करा, ध्येय पूर्ण करा, ध्येय वेडे व्हा. नो री एंट्री, त्या व्यक्तीला वापस स्वतःच्या आयुष्यात एंट्री देऊ नका ज्याने तुमचा अपमान केला, वाईट काळात सोडून गेला. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, ह्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात केल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी बनाल. कारण ज्यांनी तुमचा अपमान केला आहे ते नक्कीच तुमच्या पायाशी येतील जर ह्या गोष्टींचा अवलंब तुम्ही केला तर. स्वतःला बदला, काही सवयी तुम्ही स्वतःसाठी लावून घ्या, लोकांसाठी नाही, जगासाठी नाही. Doctor A P J Abdul Kalam साहेबांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमचं भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या सवयी नक्कीच बदलू शकता आणि बदललेल्या चांगल्या सवयी तुमचं भविष्य देखील बदलतात. तुम्हाला यश मिळवायचं असेल तर, यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्यातल्या वाईट सवयी तुम्ही काढून टाकण्याची रिस्क तुम्हाला घ्यावीच लागेल आणि हे धाडस तुम्हाला करावंच लागेल. रिस्क नाही घेतली तर यशही मिळणार नाही. आपल्या आयुष्यात दोन खूप महत्त्वपूर्ण दिवस असतात. एक म्हणजे तुम्ही ज्या दिवशी जन्माला येता तो दिवस आणि दुसरा म्हणजे आपण जन्माला का आलो आहोत याचं कारण आपल्याला माहीत होतं तो दिवस.
पहिला दिवस तर तुमच्या हातात नाही आणि दुसरं म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला माहीत होतं की तुमच्या जन्माचं येण्याचं कारण, तुम्ही या जगात का आला आहात, तुमच्या जगण्याचा उद्देश काय आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला तुमचं ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर, यश मिळवायचं असेल तर अशा सवयी तुम्ही लावूनच घ्या. अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा ज्या कधीच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू देत नाहीत. आपल्या जीवनाचा, आपल्या जगण्याचा उद्देश जाणून त्यासाठी मेहनत करण्याची तुम्ही सवय ठेवा. तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण करण्याची भूक असायला हवी, आपले स्वप्न पूर्ण करण्याची भूक असायला हवी. म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा सवयी सांगितलेल्या आहेत ज्या सवयी तुम्हाला फक्त तीस दिवस अंगीकारल्या तुम्ही तर तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात किती चांगल्या गोष्टी घडवल्या घडवणार आहात. जे झालं ते झालं विसरून जा. वाईट सवयींना थांबवलं नाही तर त्या व्यसन बनतात. मग कुठल्याही व्यसन सोडवणं अवघडला अवघड जातं. किंबहुना एखादा व्यसन माणूस मरेपर्यंत सुटत नाही किंवा व्यसन माणसाला घेऊनच मरत असतं. सतत रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही हसून हसून स्वतःला त्रास देणाऱ्या लोकांना मारा. तुमच्या एका हसण्यावर समोरच्याची अर्धी हार असते. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. समजदार व्यक्ती कोणाबद्दलही वाईट बोलत नाही आणि कोणाबद्दलही वाईट ऐकून देखील घेत नाही. किंबहुना समजदार व्यक्तीला हे सगळं करायला वेळच नसतो. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांच्या नामस्मरणांवरती वेळ वाया घालवा, ना की इतरांच्या चुका शोधण्यात. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. स्वामी मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा तू तुझे चांगले कर्म कर, स्वतःला कधीही इतकं तू लाचार बनवू नकोस, कमजोर बनवू नकोस की लोक तुझा गैरफायदा घेतील. होय बाळा, या जगात हरलेला आणि अडचणीत आलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही. पण तू हे नको विसरू बाळा की मी तुझ्या सोबत आहे, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. मा तुझे कर्मच तुझ्या सोबत कायम असणार आहेत. कर्माचा हिशोब तुझ्या प्रत्येक माझ्या जवळ आहे. माणूस हा त्याच्या विचाराने घडतो, जसा त्याचे विचार असतात तसाच तो बनतो. चांगला आणि सकारात्मक विचार केला तर आयुष्यात चांगलंच घडेल आणि वाईट नकारात्मक विचार केला तर आयुष्य बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही.
त्यामुळे तू चांगले विचार कर बाळा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, माझे नामस्मरण तू करत राहा. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वामी महाराजांवरती जर एवढंच प्रेम करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करायला देखील तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.